एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायत मोडलगाव कार्यालय इथं ध्वज न फडकावणाऱ्या झेंडावंदन न करणाऱ्या सरपंचाला अपात्र करा व ग्रामसेवकाला सेवेतून बडतर्प करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले यावेळी बिरसा फायटरचे दिलवर पाडवी वन्या पावरा सुनील पावरा प्रसाद पवरा गणपत वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन होता एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यापासून महाराष्ट्राचा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून राज्यभर झेंडावंदन करून साजरा केला जातो महाराष्ट्रातील सर्व सरकारी व निमशासकीय कार्यालय शाळा महाविद्यालय ग्रामपंचायत कार्यालय इत्यादी ठिकाणी नियमानुसार ध्वज फडकवून महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला परंतु धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायत मोडलगाव येथील कार्यालयात एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनी ध्वज फडकवण्यात आला नाही झेंडावंदन करण्यात आला नाही ग्रामपंचायत मोडलगाव इथं शासकीय नियमानुसार महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला नाही ग्रामपंचायत कार्यालयात या दिवशी गावाचे सरपंच व ग्रामसेवक आलेच नसल्याचे धक्कादायक बाब समोर आली ग्रामपंचायत मोडलगाव येथील सरपंच व ग्रामसेवक यांनी ग्रामपंचायतीच्या निधीत मोठा भ्रष्टाचार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले सामाजिक कार्यकर्ते दिलवर पाडवी यांच्यावर गुंडांमार्फत जीवघेणा हल्ला करायला लावल्याप्रकरणी मोडलगावचे सरपंच यांच्यावर पोलिस ठाणे धडगाव येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे ग्रामपंचायत मोडलगाव येथील भ्रष्टाचाराची चौकशी सुरू असतानाच पुन्हा महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच व ग्रामसेवक हजर नाहीत त्यांनी महाराष्ट्र दिन साजरा केला नाही कार्यालयात ध्वज फडकवला नाही यावरून मोडलगावचे सरपंच व ग्रामसेवक हे आपल्या कर्तव्यात कसूर करतायत काम चुकारपणा करतायत आपलं कर्तव्य बजावत नाहीत मनमानी पद्धतीनं कारभार सुरू आहे असंच दिसून येतं म्हणून एक मे दोन हजार पंचवीस रोजी मोडलगाव ग्रामपंचायत कार्यालयात ध्वज फडकवला नाही झेंडावंदन केलं नसल्याप्रकरणी मोडलगाव येथील सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करून अपात्र करावं व संबंधित ग्रामसेवकाला तात्काळ सेवेतून बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांच्याकडे करण्यात आली आहे धडगाव तालुक्यात महाराष्ट्र दिनी बऱ्याच ग्रामपंचायतीत सरपंच व ग्रामसेवकांनी ध्वज फडकवलाच नाही असा धक्कादायक प्रकार समोर आलाय याबाबत सरपंचांना विचारला असता मी आग विजवायला गेलो होतो म्हणून ग्रामपंचायतीत ध्वज फडकवला नाही ग्रामसेवक ग्रामपंचायतीत का आले नाहीत उपसरपंच व सदस्य काय करत होते सगळ्यांच्याच घराला आग लागली तर नाही ना असा प्रश्न निर्माण होतोय